काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा एम आय डी सी परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा मी त्या गाडीतील व्यक्तींना त्याकडं असलेल्या मालाबाबतची खात्री केली त्यामध्ये एम डी सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडरच सापडली त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते एम डी असल्याचं आम्हाला समजलं त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे एम डी ज्या पद ठिकाणी बनण्यात तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या पडलेला आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी हे एम डी पदार्थ बनवण्याक आम्ही जे रॉ मटेरियल आहे रॉ मटेरियल रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अडवून आलं त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे या मशीनद्वारे ते यंत्रसामुग्रीद्वारे जे एम डी ट्रक बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला तीन आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे त्याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील का त्याकरिता वेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील या यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येते की जे एम आय डी सी परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने कार जे आजारी कारखाने आहेत असा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहेत किंवा पद्धतीने पद्धतीनेही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबानेही त्याचं निर्मिती करण्यात येत आहे तर आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील आमचे बातमीदार असतील आमच्या सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत तर कर तात्काळ माहिती घ्यावी त्याच्यामध्ये जर काय असेल तर आम्ही कारवाई करत आहोत जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे ते नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे तत्वावर घेण्यात आलेलं होतं त्या साधारणतः एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्याने घेण्यात आलं होतं पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे हे सर्व तपासामध्ये निष्पन्न आहे या झालेल्या कारवाईमध्ये एकूण साडे चौदा किलो तयार एम डी ड्रग्ज त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे सर्व जप्त करण्यात आली ज्याची किंमत साधारणतः साडे एकोणतीस कोटीपर्यंत आहे तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच जागेदुऱ्या पोलिसांना मिळतील आणि ते पूर्ण पाळीमुळे आम्ही घरून काढण्यामध्ये यशस्वी राहू या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं नामलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो अभिनंदन करतो आणि याच पद्धतीनं आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत धन्यवाद